ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. नार्कोटिक्स प्रकरण प्लॅन करून त्यामध्ये प्रतापला अडकवणारा दुसरा तिसरा कोणी नसून महिपती शिकरे असल्याचं जेव्हा अर्जुनला समजलेलं असतं त्याचवेळी रागाने पिसाळलेला अर्जुन महिपतीच्या नरडीचा घोट घेणार असतो. महिपती शिकरे जेव्हा साक्षीला सर्व काही घडलेली हकीकत सांगत असतो की कसं त्याने नार्कोटिक्स प्रकरण प्लॅन केलं आणि त्यानंतर स्वतः नार्कोटिक्स डिपार्टमेंटला फोन लावला, वेगळ्या आवाजामध्ये बोलून त्यांना सुभेदारांच्या घरामध्ये पाठवलं आणि त्यानंतर प्रतापला जेल झाली. हा सर्व काही रचलेला त्याचा डाव असल्याचे दारात अचानकपणे धडकलेल्या अर्जुनला समजते. परंतु अर्जुन महिपती शिकरेच्या घरी का गेला असेल आणि ज्यावेळी सगळा डाव अर्जुनच्या जेव्हा लक्षात येतो त्याचवेळी अर्जुन महिपतीवरची धावून जात त्याची गचांडी धरतो. तर आता अर्जुन महिपती शिकरेने हे सर्व काही प्रकरण उभं करून प्रतापला त्यात अडकवल्याचं कसं प्रूफ करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरातील सर्वच जण जीवाच्या आकांताने इन्स्पेक्टर आणि नार्कोटिक्स डिपार्टमेंटमधून आलेल्या ऑफिसरला प्रताप निर्दोष असल्याचं सांगत असतात, परंतु सर्व काही पुरावे महिपतीने असे रचलेले असतात की ते पुरावे प्रतापच्या विरोधात असतात आणि त्याचमुळे त्या डिपार्टमेंटच्या ऑफिसरचा सुद्धा नाईलाज असतो आणि पुरावे असल्यामुळे त्याला प्रतापला अटक ही करावीच लागते. जेव्हा प्रतापला घेऊन जात असतात पोलीस त्यावेळी इकडे घरातील सर्वच जण पूर्णपणे कोलमडून पडलेले असतात. सर्वच जण खूप रडत असतात आणि खचून सुद्धा गेलेले असतात. अचानकपणे आपल्या घरामध्ये इतकं मोठं वादळ कसं आलं याची कल्पना ही कोणाला नसते. तर तेव्हा अर्जुन घरातील सर्वांची समजूत काढत म्हणतो की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही असं खचून जाऊ नका, तुम्ही तर माझी स्ट्रेंथ बनायला पाहिजे. तुम्ही जर असं खचून गेलात तर मी डॅडला कसा सोडवून आणणार आहे आणि मी ही लढाई कशी लढणार आहे. ही लढाई आपल्याला आता मिळून लढावी लागेल. तर त्यानंतर पूर्णाजीने तर देव पाण्यात ठेवलेले असतात आणि देवाकडे प्रतापसाठी प्रार्थना करत असते. सुभेदारांच्या घरावरती आलेलं हे खूप मोठं संकट कल्पनाला तर सहनच होत नसतं. कल्पना खूप विचित्र आणि वेड्यासारखं वागायला लागलेली असते. त्यावेळी अश्विन, सायली, विमल घरातील सर्वच जण कल्पनाची समजूत काढत असतात, परंतु कल्पना खूप रडत असते. या सिच्युएशनमध्ये आता कोणाची समजूत कशी काढावी आणि कोणाला कसं सांभाळून घ्यावं हे सायलीला समजत नसतं, कारण घरातील सर्वच जण खूप खचलेले असतात. तर इकडे अर्जुनने खूप सारे प्रयत्न केलेले असतात प्रतापला लवकरात लवकर जामिनावरती सोडवून आणण्यासाठी, परंतु सॅटर्डे असल्यामुळे प्रतापला बेल मिळणं अशक्य असतं.
अर्जुनने खूप साऱ्या लोकांना, खूप साऱ्या जजना फोन केलेले असतात प्रतापची सुटका करण्यासाठी, परंतु अर्जुनचे सर्व काही प्रयत्न तिथे अयशस्वी ठरतात. आणि जेव्हा अर्जुन घरी आलेला असतो त्याचवेळी घरातील सर्वांना वाटतं की प्रतापला अर्जुन घेऊन आला आहे, परंतु अर्जुन कल्पनाची माफी मागतो आणि सोमवारशिवाय मी डॅडला घरी घेऊन येऊ शकत नसल्याचं सांगतो. तेव्हा कल्पना खूप रडत असते आणि पूर्णाजी सुद्धा खूप खचलेली असते. तर त्याचवेळी सायली पुढाकार घेते आणि घरातील सर्वांची समजूत काढायला लागते. तर त्याचवेळी कल्पनाला अचानकपणे सर्व काही हकीकत आठवते आणि कल्पनाला सुद्धा वाटायला लागतं की ज्यावेळी मधुभाऊंना अटक झाली होती त्यावेळी सायलीची काय अवस्था झाली असेल, सायली या सर्व प्रकरणातून कशी बाहेर पडली असेल आणि आता सायली ठामपणे उभं राहत अजूनही मधुभाऊंसाठी लढा देते आहे. आणि त्याचवेळी कल्पनाचे डोळे उघडतात आणि कल्पना सुद्धा आणि सुभेदार परिवार सुद्धा अर्जुनच्या पाठीशी उभं राहतं आणि ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलं असतं. तर तिकडे चैतन्याला आज सर्व काही हकीकत समजलेली असते आणि चैतन्याचा सुद्धा प्रतापवरती खूप विश्वास असतो. चैतन्याने लहानपणापासून त्या घराला, त्या कुटुंबाला पाहिलेलं असतं आणि त्याचनुसार चैतन्याला माहिती असतं की हे असं काही प्रकरण करणारा प्रताप नव्हेच. तर नागराजने जेव्हा रविराजांना ही बातमी दिलेली असते तेव्हा रविराजांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नागराज सांगत असतो की दादा, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल, आपल्याला प्रतापला लवकर सोडवून आणावंच लागेल. तेव्हा रविराज म्हणतो की नागराज, मी आता ही सिच्युएशन समजून घेऊ शकतो, परंतु आज शनिवार आहे आणि आज उद्या दोन दिवस तरी आपल्याला प्रतापला बेलवरती तरी सोडून आणू शकत नाही. आपल्याला काही करायचं असेल तर सोमवारीच करावं लागेल आणि तसंही अर्जुन आहेच ना, अर्जुन काय करायचं आहे ते बघेलच की. तेव्हा उगाचच नाटकं करत नागराज म्हणत असतो की असं कसं रे दादा, प्रताप तर आपला माणूस आहे ना, मला माहिती आहे की राग तुझा अर्जुनवरती आहे, परंतु हा राग आता व्यक्त करण्याचे ही परिस्थिती नाही, त्यामुळे तू लवकरात लवकर बेलचे पेपर तयार करून ठेव. आपण कितीही लवकर आणि काहीही झालं तरी खूप सारे प्रयत्न करून प्रतापला सोडवून आणूयात. तर अर्जुन खूपच रडत असतो, अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं, अर्जुनची अवस्था सायलीला पाहवत नाही. तेव्हा सायली अर्जुनकडे जाता क्षणी अर्जुन सायलीसमोर ढसाढसा रडायला लागतो. तर सायली म्हणायला लागते की सर, मी तुमची अवस्था आता समजून घेऊ शकते, कारण मी या सगळ्या प्रकरणातून गेले आहे. जेव्हा मधुभाऊंवरती खुनाचा आरोप लागला होता तेव्हा आम्ही सुद्धा असंच कोलमडून पडलो होतो, परंतु मधुभाऊंनीच आम्हाला उभं केलं. ते कसं माहिती आहे, कारण मधुभाऊ नेहमी म्हणतात की आता रडायचं नाही तर लढायचं, आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून मी मधुभाऊंसाठी आतापर्यंत लढतच आले आहे. मला बाबांवरती खूप विश्वास आहे आणि तुमच्यावरती सुद्धा विश्वास आहे. तुम्ही लवकरात लवकर बाबांना सोडून आणालच, परंतु तुम्ही आता असं खचून जाऊ नका. तुम्ही आता रडून मोकळे व्हा, परंतु तुम्हाला इथे उभं राहावं लागेल, कारण सगळेच जण तुमच्याकडून आशा लावून बसले आहेत सर. तर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली मी समजू शकतो, परंतु मी काय करू? मी आता बेलचे पेपर तर रेडी करायला लावले आहेत, परंतु दोन दिवस डॅडला जेलमध्येच राहावं लागेल. तिथे डॅडची अवस्था काय झाली असेल? मला आत्ता तुमची सिच्युएशन कळते आहे मिसेस सायली. ज्यावेळी मधुभाऊंवरती हा गंभीर गुन्हा दाखल झाला होता तेव्हा त्यांना पोलीस घेऊन जात असताना तुमच्या सर्वांची अवस्था काय झाली असेल आणि त्यामधून तुम्ही कसे बाहेर पडलात, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. तर त्यानंतर सायलीने समजूत काढता क्षणी अर्जुन आता रडत न बसण्यापेक्षा लढाई लढायचं ठरवतो आणि अचानकपणे अर्जुन विचार करत असताना त्याला महिपतीवरती जाम डाऊट आलेला असतो, कारण साक्षीने अर चैतन्याशी प्रेमाचं नाटक करून गोड गोड वागून त्याला आपल्या जाळ्यामध्ये अडकवलं आणि अर्जुनच्या आयुष्यातून ती कायमचं तोडलं. त्याचप्रमाणे आता महिपती शिकरेचा तर डाव नसेल ना असं अर्जुनला वाटायला लागतं आणि अर्जुन खरोखर तर जाब विचारण्यासाठी महिपती शिकरेच्या घरी गेलेला असतो, परंतु तिथे आता खूप मोठ्या सत्याचा अर्जुन समोर उलगडा होण्याची वेळ आलेली असते. कारण जेव्हा अर्जुन इकडून निघालेला असतो त्याचवेळी चैतन्य, नागराज हे सर्वजण, रविराज हे सर्वजण मिळून प्रतापला जेलमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्याचवेळी महिपती आणि साक्षी दोघेही घरामध्ये असतात. तर साक्षी म्हणत असते, अण्णा मला असं वाटतंय की हा खेळ तुम्हीच रचला नाही असं कशावरून, कारण या सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्ही फक्त थंडगार बसला आहात, हे सगळं तुम्ही तर केलं नाही ना? तेव्हा ना महिपती हसायला लागतो आणि म्हणतो, हो ते नार्कोटिक्स प्रकरण मीच उभं केलं, मी स्वतः त्या प्रतापला या प्रकरणामध्ये अडकवलं. तेव्हा महिपती साक्षीला सर्व हकीकत सांगत असतो, म्हणायला लागतो की प्रताप सुभेदाराच्या कंपनीमधील दोन तीन माणसं मी फोडली, त्यांना खूप सारे पैसे देऊन फितूर केलं आणि आपल्या बाजूने ओढून घेतलं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की जो काही ट्रक आहे त्या ट्रकमध्ये मी ते नार्कोटिक्स ड्रग्ज हे सर्व काही त्यांच्या हाती सोपवले आणि ती ट्रक नेमकी जिथे पोलिसांचा बंदोबस्त होता त्याच वाटेवरून घेऊन जाण्यासाठी सांगितलं. तो ड्रायव्हरसुद्धा मीच फोडला होता. आणि त्यानंतर जेव्हा हे सर्व काही कामं झाल्याचा फोन मला आला तेव्हा मी वेगळं सिम कार्ड बदलून वेगळ्या नंबरवरून वेगळ्या आवाजात नार्कोटिक्स डिपार्टमेंटला फोन केला आणि तिथे प्रताप सुभेदाराचं नाव सांगितलं. परंतु महिपती आणि साक्षीला हेच माहिती नसतं की अर्जुन बाहेर दारामध्ये उभा आहे आणि हे सर्व काही त्याने ऐकलं आहे. तेव्हा अर्जुन भडकतो आणि खूप मोठ्याने महिपत शिकरे म्हणतो. तेव्हा महिपती आणि साक्षी खूप घाबरतात. तर अर्जुन इतका चिडलेला असतो की तो जाऊन डायरेक्ट महिपतीचा गळाच धरतो आणि म्हणायला लागतो, माझा कुठे ना कुठेतरी तुझ्यावरती डाऊट होताच, परंतु या प्रकरणाच्या मागचा म्होरक्या तर खरोखर तूच निघालास. तू माझ्या डॅडला का अडकवलं त्या सर्व प्रकरणामध्ये, का आमची फसवणूक केलीस, असं म्हणून अर्जुन त्याला जाब विचारत त्याच्या नरडीचा घोट घेणार असतो. तर साक्षी महिपती यांचे खरे चेहरे अर्जुनला माहिती असतात, परंतु चैतन्य त्यांच्या जाळ्यात अचूकच अडकलेला असतो. आणि जेव्हा चैतन्य येतो आणि त्याला पाह अर्जुनला महिपतीचा गळा पकडल्याचे पाहतो तेव्हा चैतन्याला धक्काच बसतो आणि चैतन्य नागराज दोघेही पळत येऊन अर्जुनला ओढून काढतात. त्यानंतर चैतन्य अर्जुनवरती खूप चिडलेला असतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, चैतन्य तुला माहिती नाही, या महिपती शिकरेने माझ्या डॅडला या नार्कोटिक्स प्रकरणामध्ये अडकवलं आहे, त्याने सर्व काही प्लॅन केलं आहे. तर साक्षी म्हणायला लागते, रडत नाटकी साक्षी चैतन्याच्या बाजूला जाते आणि म्हणायला लागते, चैतन्य तुझ्या या मित्राला एकदा तरी समजाव, किती दिवस असे घाणेरडे आरोप माझ्यावरती आणि माझ्या डॅ अण्णांवरती करत राहणार आहे. तुझ्यासाठी मी याच्या पाया पडले, याची माफी सुद्धा मागितली, परंतु हा इथे कशासाठी आला आहे आणि का उगाचच आमच्यावरती घाणेरडे आरोप करतो आहे. तेव्हा अर्जुन चिडलेला असतो आणि अर्जुन म्हणायला लागतो की यांचे खरे चेहरे चैतन्य तुला माहितीच नाहीयेत, हे खरंच खूप गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, याला तर मी सोडणारच नाही, असं म्हणून अर्जुन परत महिपतीचा गळा धरण्यासाठी जातो. तेव्हा चैतन्य अर्जुनला ओढून बाजूला ढकलतो. तर दोघा मित्रांमध्ये पै परत एकदा वैर निर्माण झालेलं असतं आणि ते नीच साक्षीने निर्माण केलेलं असतं. तर चैतन्य म्हणत असतो, हे सर्व काही यांनीच केलं आहे, हे कशावरून म्हणतोस अर्जुन तू? तेव्हा अर्जुन म्हणतो की मी आता इथे आलो होतो आणि त्यावेळी हा महिपती शिकरे त्याच्या मुलीला सर्व काही प्रकरण त्याने कसं उभं केलं हे सांगत होता आणि तेव्हाच मी ऐकलं. तेव्हा महिपती म्हणायला लागतो की काय अर्जुनराव, जर तुझ्या बापाला मला या सगळ्यांमध्ये अडकवायचंच असतं ना तर मी त्याला आधीच लोन देऊन त्याची मदतही केली नव्हती. एक तर तुझ्या घरचे लोकांना मी आधी मदत करून खूप मोठ्या प्रकरणातून वाचवलं आहे आणि तू आमच्याच जीवावर उठायला आला आहेस का? तेव्हा चिडलेला अर्जुन म्हणत असतो की तो सर्व तुझाच प्लॅनिंग होतं, माझ्या डॅडला मी हजार वेळा समजवण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे. तर चैतन्य म्हणत असतो की प्रताप काकांचा सुद्धा बघ यांच्यावरती विश्वास आहे, परंतु तुझा का बसत नाही आहे अर्जुन? अरे ही लोक खरंच खूप चांगले आहेत आणि असंही तुझ्या डॅडला जर इथे या प्रकरणामध्ये जर अडकवायचं असतं तर यांनी मागेच अडकवलं नसतं का? यांनी पैशांची मदत का केली असती प्रताप काकांना? त्यावेळी चिडलेला अर्जुन म्हणतो, चैतन्य आता आपण डायरेक्ट कोर्टामध्येच भेटूया, या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय मी शांत बसणार नाही, मी माझ्या डॅडला शो सोडून आणेनच, परंतु या महिपती शिकरे आणि साक्षी शिकरेला गजाआड केल्याशिवाय शांत बसणार नाही, असं म्हणून चै रागानेच अर्जुन तेथून निघून जातो. तर अखेर आता प्रतापला जेलमध्ये टाकण्याच्या प्लॅनिंगमध्ये महिपतीचा हात असल्याचे जेव्हा अर्जुनला समजलेले असते त्याचवेळी अर्जुन आता खूप मोठं पाऊल उचलत महिपती शिकरे आणि साक्षी शिकरेला कोर्टात खेचून त्यांची चांगलीच नांग्या ठेचणार असतो. तर अर्जुन आता प्रतापला कसं सोडवणार आणि त्यानंतर महिपती साक्षीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी देणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार.